पंचवटीतील गजानन चौक येथे श्री गणेश हनुमान मंदिराच्या जीर्णोद्धार व नूतनीकरणाचा कार्यक्रम आज माननीय आमदार श्री राहुल भाऊ ढिकले यांच्या हस्ते शुभारंभ करून करण्यात आला. या कार्यक्रमास माजी उपमहापौर गुरुमीतजी बग्गा, माजी नगरसेवक उल्हासभाऊ धनवटे, हेमंत अण्णा शेट्टी, गुलाब अण्णा भोळे, नामको बँक संचालक देवेंद्रभाई पटेल, खंडू बोडके, नरेश पाटील, प्रवीण भाटे, विशाल गोवर्धने, सतनाम राजपूत, सुरेश भोईर, रुपेश पालकर, सुरेश भोईर, मयूर नाटकर इत्यादींसह विविध मान्यवर उपस्थित होते. या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी विकी गवळी, प्रतीक गवळी, विनोद आहेर, विनायक लाटे, विलास गवळी, अमित भोईर, आनंद निसाळ, रोहित डावखर, निलेश थोरात, निखिल डावकर, अनंता शेळके, बाळासाहेब गवळी, अमोल गवळी, विजय तुपे, राजेंद्र कोठुळे, वरुण भोईर, ऋषिकेश भोईर, किशोर जोशी, हरीश टोरपे, अथर्व जोशी, भूषण मस्के, ललित जोशी, साहिल करपे, राज लाटे, किरण भोईर, पप्पू काळे, बुंगा भोईर, सचिन जोशी, सचिन भाटिया, सचिन वाटमकर, उल्हास देशमुख, मारुती देशमुख, डॉक्टर शरद झवर, अशोक तुपे, साईश गवळी, गजानन चौक मित्रमंडळ यांनी सहकार्य केले.
आज आमच्या पंचवटीमधील गजानन चौक येथे श्री गणेश मंदिराचा जीर्णोद्धार व नूतनीकरण सोहळ्याचा आज इथे शुभारंभ होतोय. जनतेच्या सहभागातून एक चांगलं मंदिर इथं होईल. गेल्या शंभर वर्षापूर्वी इथं आमचं गणेश हनुमान मंदिर होतं आणि काही त्याची जीर्णावस्था झाली होती, त्याच्यामुळे त्याचा जीर्णोद्धार करणं इथल्या युवकांनी मनावर घेतलं होतं आणि त्याप्रमाणे त्यांच्या मागणीप्रमाणे इथं लोकसहभागातून आज इथे एक चांगलं मंदिर उभं राहतं. त्याचा भूमिपूजनाचा शुभारंभ आज भूमिपूजन करून करण्यात आला आहे. येत्या दोन महिन्यात अतिशय चांगलं मंदिर इथं उभं राहील आणि ह्या भागाची नक्कीच शोभा वाढेल. की बाबूजी आणि आम्ही बांधून घेतली, तिचा पाईपलाईन एवढ्या महिनाभरात जोडला की सकाळ संध्याकाळ दोन्ही टाईम तीन तीन चार चार तास एक मुबलक पाणी. कारण आतापर्यंत काय व्हायचं की जो टाकी आपली होती ती तीन चार प्रभागाला डिवाइड झालेली होती, पण सेपरेट या भागाला आपण नवीन टाकी बांधतोय जेणेकरून आपल्याला भविष्यात पाण्याची कमी पडणार नाही आणि त्याच्यामुळे तोही प्रश्न निकाली निघतोय. हा रस्ता आता होऊन जातोय आणि त्याच्यामुळे इतरही काही कामं असतील तर मला सांगा, आपण नक्कीच त्यासाठी पाठपुरावा करू. कारण मी फक्त नावाला आहे, माझ्या ऐवजी सगळे पोरच काम करून टाकतात, त्याच्यामुळे आमदार जरी मी असलो या भागातले आपले पोरच खरे आमदार आहे. मी फक्त नावाला आहे, बाहेरच्यांसाठी मी गल्लीत पाहिलं तर आपले सगळे हे पोरच सगळे काम करतात, माझ्यापर्यंत येऊच देत नाही. आणि त्याच्यामुळे मी स्वतःला भाग्यवान समजतो की एवढे चांगले लहान मोठे भाऊ मला भेटलेत. कारण मग आपल्या ताईंनी मला सांगितलं की कार्यकर्त्यांशी उभं राहणं हे माझंही काम आहे आणि त्याच्यामुळे आपल्या सर्वांनी आज इथे एक चांगला कार्यक्रम घेतला, एक चांगलं मंदिर या सर्व युवकांच्या माध्यमातून आपल्या परिसरातील लोकांच्या माध्यमातून इथं उभं राहील. मी फक्त कारण आहे, करून घेणार तुम्ही सर्व आहात, एवढं सांगतो आणि सर्वांना परत एकदा आभार मानून प्रतीकला शुभेच्छा देऊन थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जितेंद्र इंगळे, मी नाशिककर न्यूज, नाशिक.